हॅलो, कुठे चाललो आज आपण?
आम्ही चाललोय आज मार्केटला.
काय घ्यायला?
ड्रेस घ्यायला.
कोणाला? मला?
मी घेऊन.
तू कुठे चालला? कुठे चालला तू? आम्ही चाललो उल्हासनगरला. ही बघा आमची लोकल आहे ना ग, लोकलनी चाललो ना?
हा, लोकल.
हे बघा, हे आरू पण लोकलनी चालली. आरू दाखव का कुठे चालली. हा, पाऊस पडला ना टिटवाळ्याला? पाऊस पडला ना? भिजली का तुम्ही? भिजली. मामाच्या गावाला जाऊया. <laughs> जुग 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 आगीन गाडी. बाय ग, बाय. आता कुठे जाणार आम्ही? उल्हासनगरला शॉपिंग करायला आहे ना? अरे शॉपिंग करायला जाणार ना? आरूच्या बड्डेची शॉपिंग.
आता आम्ही उल्हासनगरला रिक्षामध्ये चाललो आहोत. हे बघा, डुगली, दीपाली, मी, सौम्या, आरू रिक्षामध्ये बसून आम्ही चाललो आहे गजानन मार्केट. हे बघा, इथे आम्ही आरूला शॉपिंग केली, डेली वेअरचे कपडे घेतले. खूप छान असे उल्हासनगरला कपडे आहेत. तुम्हाला कधी घ्यायचे असेल तर नक्की उल्हासनगरला गजानन मार्केटमध्ये जा. हा बघा डुगल्या. हे बघा, आरू पर्चेसिंग करते.
कोणती चप्पल घ्यायची?
आरूचं तर झालं. हे बघा, आरूने घेतली आहे चप्पल आणि फक्त आणि फक्त 100 रुपीजला इतक्या छान छान चप्पल उल्हासनगरला.
अरे वा. सौम्या तुला? अरे वा, मस्त.
खूप छान होतं, पण मला जास्त शूट करायला जमलं नाही.
अरे छान छान.
जेवढं जमलं तेवढं मी केलं. आणि चालता चालता आम्ही डुगल्या बोलतो मला पण चप्पल आहे, पण त्याच्या मापाची काही चप्पल नव्हती.
घेतली चप्पल?
हे बघा, छान असे खूप छान मार्केट आहे उल्हासनगरचं. आम्ही ऑड डेला गेलो, त्याच्यामुळे पर्स होत्या.
अरे कोणती बॅग बघते?
आरूने एक पर्स परचेस केली आणि ती कोणाला दिली?
हा?
मला.
घ्यायचं तुला?
आणि ट्रेनमध्ये चढलो आम्ही शहाडला, तर त्याच्यामध्ये एक तिला काय आवडलेलं काय माहिती, तो माणूस पुढे निघून गेला.
जाऊ दे, आपण बघूया.
दोघी जणी बोलतात आम्हाला दे ना, आम्हाला दे ना. म्हटलं ट्रेनमध्ये गर्दी आहे, आता नाही, नेक्स्ट टाइम.
आपण नंतर. तुला काय घ्यायचंय?
हा बघा डुगल्या.
हा.
आणि आम्ही असं करत करत शहाडवरून आम्ही ट्रेन सुटली आणि टिटवाळ्याला निघालो.
ते काय घ्यायचं ट्रेनमधून? मस्त असतं.
असो मस्त असो मस्त असो.
तर आम्ही आता पोचणार आहोत टिटवाळा. आता आम्ही आहे ट्रेनमध्ये. हे बघा, 6 इथे टिटवाळ्याला पाऊस पडला तर हे बघा आरू, सौम्या आणि हर्ष तिघंजणं पावसाची मजा घेत होते मस्तपैकी. आणि पुढे हे आहे भोईसरचं मार्केट. आमच्या भोईसरला आहे फ्रायडे मार्केट. तर फ्रायडे मार्केटलाही मी गेली आणि म्हटलं चला एक काहीतरी शॉपिंग करू. मी आणि माझी फ्रेंड होती, तिला नाही घेतलं पण मी आहे, तिने फक्त गाऊन्स वगैरे घेतले. खूप छान मार्केट आहे. तर दोन्ही मार्केट मिळून मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी दाखवला. आणि हे फ्रायडे मार्केटमध्ये कपडे इतके छान भेटतात, प्रचंड छान कुर्तीज हे ते काय नाही आहे आमच्या फ्रायडे मार्केटला.
का ग?
भोईसरचं फ्रायडे मार्केट आहे, नक्की बघा. <laughs> छान लहान मुलांचे आता तर स्कूलचे हे पण भरपूर आहेत, टिफिन्स, वॉटर बॉटल, पर्स, काही नाही, सगळं अवेलेबल आहे भोईसरला फ्रायडे मार्केटला. जे भोईसरचे आहेत त्यांना तर माहितीच आहे.
क्या रेट है?
बघा या साड्या हजार हजार रुपयाच्या साड्या होत्या त्या. त्याच्यानंतर छान असे क्लिप्स, हेअर पिन, प्लास्टिकचे आयटम, खूप छान व्हरायटी होती. आणि शॉपिंग करत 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 आम्ही बाहेर पडलो, कारण आम्हाला जे हवं होतं ते घेतलं. नंतर आम्ही बाहेर पडलो तर म्हटलं चला, हे बघा हे 500चे 2 ड्रेस, छान वॉच. नंतर भूक लागली, भूक लागली म्हणून आमच्या इथं भोईसरला मस्त एक छान आहे इडलीचं, तर तिथे 10 रुपयाला एक इडली आणि ते असे आम्ही 20 रुपयेवाले इडली घेतली, म्हणजे एक प्लेट मस्त खाल्ली आणि परत आम्ही बाय वॉक निघालो. तर हे बघा हे माझं भोईसर, आमच्या इथं छान असं हे आहे.
दुनियाचं हे.
त्याच्यानंतर आरूला काहीतरी खाऊ म्हणून मी आरूला घेतली कचोरी आणि आम्ही मस्त सॉफ्ट ड्रिंक घेतली, सोडा तो तो पिला. आणि परत मी ॲटो थोडंसं वॉक केलं, म्हणजे ॲटो पकडली आणि आम्ही ॲटोमध्ये बसलो आणि आमच्या घरी निघालो. तर घरी निघाल्यानंतर थोड्या पुढे गेल्यानंतर हे थोडं आमचं भोईसरचा व्ह्यू आहे, वामन हरी पेठ.
हे घे ना. आवाज
मग तिथे मी हां, त्या मटमूक हे करत होत्या.
एक आजी होती.
आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर हे बघा मी आरूला खाऊ आणला मस्तपैकी कचोरी.
ए मैं कैसा बैठा हूँ.
आरू आम्ही खातोय.
Venture French weapons in India, specifically for export to third-party countries.
तुम्हाला कसा वाटला आमचा video नक्की बघा, नक्की लाईक करा, subscribe करा आणि अजून मस्त मस्त व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत, है ना आरू?
France has expressed interest to manufacture Mistral short-range air defense system and Ground Master 200 radar system locally in India with private
आमच्या चॅनलला subscribe करा,
आणि
sector
like करा.
लाईक करा आणि subscribe करा.
partners, as lower production costs in India could give French
Bye.
Bye.
weapons a pricing edge in the global market.
Have a nice day. Good day. Bye.
Prime Minister Modi.